चला मंडळी, मग आज पाहायचं आहे ना आपल्या प्राणीमात्रावर प्रेम करणाऱ्या सर्जा राजाची बैलपोळाच्या दिवशी केलेली सुंदर अशी मिरवणूक. मंडळी, आज गाव सजलं होतं. बैलपोळ्यानं प्रत्येक शेतकरी आनंदित होता. आज लेकरा बाळासारखं वाढवलेले बैल आज गावात सजले होते. हेच ते सर्जानी राजा दिवसभर काबाड कष्ट करत आपल्या मायबापला पोचणारे आणि शेतकरीसुद्धा जीवापाड यांच्यावर प्रेम करतोय. मंडळी, ट्रॅक्टर आणि ट्रकच्या जगामध्ये सुद्धा जीवापाड प्रेम करणारी ही शेतकरी माणसं आहेत, म्हणून आमच्यासारखा शहरी भागातील माणूस जगतो हे मात्र तर विसरू नका. आजचा हा शेतकरी मात्र शोकांतिकात आहे, त्याला काही आम्ही मदतच करू शकत नाही, हे दुःख आहे. पण हे दुःख बाजूला सरून आजचा हा कर्नाटकी बेंदूर करणारा मुक्काम पोस्ट हडलगे, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथील हा माझा शेतकरी बांधव पाहताना आजसुद्धा गावच्या मातीची आणि गावच्या प्रत्येक क्षणाची आठवण येते. लहान मुलांसारखं ह्या बैलांना सांभाळलं जातं आणि नक्कीच मनापासून पूजा केली जाते. आणि हाच सर्जा राजा जो बैल नंदी बैल आज आपल्याला शेतकऱ्यांचं जीवन जातो, त्याच्यासाठी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देत असताना नक्कीच शेतकरी बांधवाचा चेहऱ्याचा उत्साहच बघत असताना एक ना एक दिवस ह्याच शेतकऱ्यांचं राज्य येईल ही आशा करतोय. धन्यवाद. या अशा सुंदर सणानिमित्त, बैलपोळा या सणानिमित्त, बेंदूर या सणानिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा. के के न्यूज जरूर पहा, सर्व काही रोखटोक. धन्यवाद.
हाय भोळा चल राजा, भाकर कांदा झुणका रांधा, पोट भरे रायाच. हा बिनमोलाच बिनतोलाच सौंगडी शेतकऱ्याच शेतकऱ्याच शेतकऱ्याच.